नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चुलीवरलं मटण बनवणार आहे गावच्या पद्धतीनं. तर श्रावण संपत आला तर चुलीवरलं मटण बनवूया रेसिपी आपण. रेसिपीला सुरुवात करूया. इथं 0.75 किलो मी मटण घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता आपण एक मोठा चमचा भरून मीठ घालूया, एक चमचा हळद घेऊया, आता हळद मीठ आपण चांगलं व्यवस्थित मीठ मटणाला लावून घ्यायचं, म्हणजे चोळून घ्यायचं. आता व्यवस्थित मी लावून ठेवलं आहे. इकडं लसूण, कांदा, खोबरं, ही गरम खडं मसाला घेतला, जिरं, वेलची, मोठी वेलची, हिरवी वेलची, दालचिनी, लवंग, हे सर्व खडं मसाला घेतला. तर आता ते मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. इकडं मी चुलीवर टोप ठेवला आहे, चूल पेटवून तापायला. टोप गरम होते, आपण 2 चमचे मोठं तेल घालूया. तेल चांगलं आपलं गरम झालं का आपण त्यामध्ये मटण घालणार आहे. मी मोबाईलवर तर व्हिडिओ शूट केलेला आहे, त्यामुळे थोडं एक हातानं बनवते, एक हाताने व्हिडिओ शूट करते, त्यामुळे हलते, समजून घ्या. आता सर्व मटण आपण घालून घेऊया. मटण घालून चांगलं तेलात परतून घ्यायचं. तेलात चांगलं परतलं पाहिजे. तर वर झाकण ठेवूया ताट आणि वर पाणी वतायचं. मटणाला कसं अंगचं पाणी सुटतंय ना. ताटातलं पाणी गरम झालंय, आपण आता त्यात ओतूया. पाणी पण सुटले मटणाला आणि वरलं पाणी पण ओतले. एकदा हलवून घेऊया आपण.
परत झाकण ठेवूया आणि त्यावर पाणी ओतूया. मटण शिजस तर आपण असंच करायचं, ताटावर पाणी वतायचं आणि पाणी गरम झालं का, टोपातलं पाणी कमी झालं का ते वतायचं. असं सारखं एकसारखं बघत राहायचं. मटण शिजले का बघूया. आता हलवून घेऊन मटण शिजले का बघूया. मटण आपलं आता शिजत आलंय. परत आपण एकदा पाणी ओतूया. तर मटण शिजले, आपण आता साईडला ठेवलंय. तर सर्व पीस काढून घेऊया आपण मटणाच्या पाण्यातून. या आपल्याला सुक्कं मटण बनवायचं आहे आणि तांबडा रस्सा बनवायचा आहे. तर मी आता सगळे पीस काढून घेते. चुलीवरल्या मटणाची भारी चव येते बघा. चुलीवर शिजताना कसं ते धुराचा अंश थोडासा तर त्यात जात असतो, त्यामुळे ती चव वेगळी लागते. हे तुम्ही गरम मसाला बारीक करून घेतलेला खडा मसाला, कांदा खोबरं बारीक करून सर्व घेतले. हे काळा मसाला आपला घरचा कांदा लसूण मसाला, गरम मसाला, बिडगी मिरची पावडर आहे ती. आता आपण सुक्कं मटण बनवणार ते मसाला भाजून घेऊया आपण सर्व तेलामध्ये. एक चमचा मी मोठं तेल ओतलंय. आता कांदा परतून भाजूया. कांदा चांगला तांबूस कलरपर्यंत भाजून घ्यायचा आपण. कांदा भाजला आपण खोबरं घालूया बारीक केलेलं. कांद्याला वेळ लागतो, खोबऱ्याला वेळ लागत नाही, नंतर आपण घातलंय. आता ह्याच्यात गरम मसाला घालूया. बघा चुलीचा जाळ असा वरती वरती आला ना, जपून करायला लागतं. बिडगी पावडर घालूया, मिरची पावडर. हे कांदा लसूण मसाला घालूया. तुम्हाला तुमच्या तिखट आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. हे झणझणीत तिखट करणार मी जास्त मसाला वापरला आहे. आपल्याला सुक्कं पण बनवायचं आहे, पातळ रस्सा पण बनवायचा आहे, त्यासाठी मी मसाला भरपूर घेतला आहे. सर्व मसाला आता तेलात परतून झाला आहे. अर्धा मसाला आपण काढून घेऊया रश्श्यासाठी.
त्यात मी अर्धा मसाला ठेवला आहे. ही मटणाचं पीस सगळं आपण घालूया आता आणि हलवून घेऊया चांगलं. ते मसाल्यात म्हणजे परतून घ्यायचं. थोडंसं मटणाचं पाणी आपण सोडणार आहे त्याच्यामध्ये शिजलेलं. वरून कोथिंबीर घालूया. आपलं सुक्कं मटण तयार झालं बघा. तर साईडला ठेवूया आपण. तर रश्श्याला आपण सुरुवात करूया रस्सा बनवायला. मटणाचा टोपा तुम्ही चुलीवर ठेवलं आहे, तर गरम पाणी ओतायचं त्याच्यामध्ये. गरम पाणीच घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. आता सर्व ते मसाला अर्ध मी काढून ठेवला ते घालूया. रस्सा तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकताय. मी परत एक तांब्या गरम पाणी केले ओतले. आता लाल तिखट घालूया आपण, बिडगी पावडर. तर सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. आपला तांबडा रस्सा तयार झाला बघा. सुक्कं मटण आणि तांबडा रस्सा चुलीवरला काय भारी लागतंय ज्वारीच्या भाकरी संगती. कोथिंबीर घालूया वरून. चवीपुरतं मीठ घालूया, म्हणजे आपण सुक्कं मटण काढून घेतल्यामुळं आणि पाणी कमी राहिले ना त्याच्यामध्ये, मीठ कमी झाले म्हणून वरून थोडं आपण तिखटासाठी टाकूया आपण मीठ. आता रश्श्याला आपल्या चांगली उकळी आल्या खळखळून. खाली उतरून घेऊया आपण. साईडला ठेवले बघा. काय दिसतंय बघा, तांबडा रस्सा बघा कसा दिसतोय, लाल भडक काय रंग आलाय सुरेख. सुक्कं मटण आणि तांबडा रस्सा आपला झणझणीत तयार झालाय गावच्या पद्धतीने चुलीवरलं. या टेस्ट करायला बघा, मस्त झालंय. आता आपण ताटामध्ये वाढून घेऊया. परत आपण कट घालूया.
तर श्रावण संपलाय, पण झणझणीत गावाकडलं मटणची चव घेऊया आता. हो, अशा पद्धतीनं तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू, सुकं मटण, तांबडा रस्सा, काय भारी टेस्ट. रेसिपी बघितले धन्यवाद. Bye bye.